नमस्कार मित्रांनो, रबी हंगाम दोन हजार चोवीसकरिता अनुदानावरती बियाण्याचे अर्ज सुरू झाले आहेत आणि याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला मित्रांनो याच्यासाठी आपल्याला Mahadbt फार्मर याच्या स्की याच्या वेबसाईटवरती यायचं आहे. गुगलवर जाऊन तुम्ही हे नाव सर्च करा, Mahadbt फार्मर. त्या आल्यानंतर आपण इथे वापरकर्ता I D किंवा आधार क्रमांक टाकून इथे ओ टी पीच्या किंवा बायोमॅट्रिकद्वारे इथे आपण लॉग इन करू शकतो. तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही इथे टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे आपल्याला इथे प्रोफाईल दाखवलं जाईल आपलं. इथे तुम्हाला कृषी विभाग, त्याच्या पुढे क्रिया दिले आणि त्याच्या खाली अर्ज करा यावरती क्लिक करायचं, अर्ज करावरती. त्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या इथे बाबी तुम्हाला दाखवल्या जातील. कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषधे व खते, फलोत्पादन, सौरकुंपण अशा प्रकारचे इथे विविध बाबी तुम्हाला दाखवल्या जातील. याच्यामध्ये आता आपल्याला बियाणे, औषधे व खते याच्यावर बाबी निवडा याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे. त्यानंतर गाव, शहर, तुमचं सर्वेक्षण क्रमांक, गट क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर मुख्य घटक, त्यानंतर बाब तुम्हाला इथे निवडायचे. त्यानंतर तुमचं पीक काय असेल ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अनुदान हवे असलेली बाब तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर बियाणाचा प्रकार, त्यानंतर खत खत निवडायचं इथे. त्यानंतर वाण निवडा, जुने वाण किंवा नवीन वाण तुम्हाला <clears throat> वाण इथे निवडायचं आहे, जुने असो किंवा नवीन. त्यानंतर इथे बघा एकूण क्षेत्र हेक्टर आणि आर, ते खाली क्षेत्र हेक्टर आपल्याला किती हेक्टरसाठी बियाणांचा अर्ज करायचा आहे. त्यानंतर अंदाजित आवश्यक बियाणे इथे किलोग्रॅममध्ये तुम्हाला इथे दाखवली जातील. त्यानंतर इथे खाली आपण अर्ज केलेले वाण उपलब्ध नसल्यास आपणास सदर पिकाचे अन्य वाण उपलब्ध करून दिले जाईल, तिथे तुम्हाला टिक करायचे. त्यानंतर जतन करावरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून एकदा दुसरं बियाणे आपल्याला निवडायचं असेल तर आपण निवडू शकतात. जर दुसरी बाब निवडायची असेल तर आपल्याला इथे येस करायचं आहे. आता आपली बाब जतन झाली आहे, परंतु अर्ज सादर झालेला नाही, म्हणजे अर्ज सबमिट झालेला नाही. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला निळ्या रंगातल्या ऑप्शनमध्ये अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर याच्या पहावरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये पहावरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातर जमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा, आ, या बटनावर क्लिक करून करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. आपल्याला ओके करायचं आहे. याच्या पहावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काय आपण बाबी निवडल्या ते तुम्हाला इथे दाखवल्या जातील. त्यानंतर इथे आपल्याला खाली इथे बघा, आपल्याला आपण ज्या बाबी निवडल्या त्याच्या पुढे इथे आपल्याला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे, जे काय असेल इथे पाईप्स बियाणे. त्यानंतर इथे तुम्हाला योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील, त्यावरती तुम्हाला टिक करायचे. त्यानंतर अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता जर दोन हजार चोवीससाठी आपण अर्ज केलेला नसेल, पेमेंट केलेलं नसेल तर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. आणि जर आपण याच्या अगोदर अर्ज करून पेमेंट केला असेल तर डायरेक्ट हा आपला अर्ज सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसेल. अशाप्रमाणे आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असे इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला एक मोबाईलवरती एस एम एस पाठवला जाईल, आपला अर्ज सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.